कारण राजकारण विशेष कार्यक्रमात मी Sanjay Awate तुमचं स्वागत करतो. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या अनुषंगाने आता चर्चा सुरू झालेली आहे. महाविकास आघाडीमध्ये कोणाला किती जागा मिळतील याच्यावर बरीच चर्चा सुरू आहे. sanjay raut आणि संजय निरुपम यांचं त्यानुसार त्यावरून वाकयुद्ध झालं आणि हे सुरू होणारच आहे आता, ते स्वाभाविक पण आहे. मुळात महाविकास आघाडीमध्ये जे घटक पक्ष आहेत त्यापैकी कोणी किती जागा लढवायच्या आणि कोणाला किती जागा मिळणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शिवसेना आहे. जागा अठ्ठेचाळीस आहेत लोकसभेच्या. या अठ्ठेचाळीस जागांपैकी कोण किती जागा लढवेल? सुरुवातीला असं म्हटलं गेलं की सोळा सोळा सोळा, प्रत्येकानं सारख्या जागा लढवायच्या. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचा एक मुद्दा पुढे आला की जर वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये येणार असेल आणि खरं म्हणजे इंडिया आघाडीत येणार असेल तर वंचित बहुजन आघाडीला सुद्धा तेवढ्याच जागा पाहिजेत, म्हणजे हा फॉर्म्युला बारा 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 असा असेल, अशी पण चर्चा सुरू झाली. वंचित महाविकास आघाडीमध्ये आता कधी येईल, इंडिया आघाडीमध्ये कधी येईल यावर बरीच चर्चा सुरू आहे. त्यावर आपण काल बोललो सुद्धा. वंचितचं काय होईल माहिती नाहीये, पण मुळामध्ये जे घटक पक्ष महाविकास आघाडीमध्ये आहेतच, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि शिवसेना आहे, या पक्षांचं काय होणार हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्रामध्ये आहेत त्या अठ्ठेचाळीस जागांपैकी तीनही पक्षांनी सारख्या जागा लढवाव्यात असा मुद्दा पुढे आला होता. पण त्याला अनेकांनी आक्षेप घेतलाय आणि काहींचं म्हणणं असं आहे की अशा प्रकारे होणार नाही, त्यामुळे त्याला काँग्रेसचा आक्षेप आहे, शिवसेनेचा पण आक्षेप आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचं पण काहीतरी वेगळं मत आहे. मुळामध्ये जेव्हा ही चर्चा होईल की महाविकास आघाडीमध्ये कुठला पक्ष कुठल्या जागा लढवणार, तर त्याच्यामध्ये काँग्रेसचा कुठलाही स्थानिक नेता म्हणजे राज्यातला नेता त्या चर्चेमध्ये सहभागी होणार नाही असं एकूण सांगितलं गेलेलं आहे. ही चर्चा जी होईल ती मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, rahul gandhi अर्थातच दिल्ली, आणि मग राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते sharad pawar, शिवसेनेचे uddhav thackeray हे हे सगळे बसून ठरवतील की कोणाला किती जागा द्यायच्या. पण दरम्यान संजय राऊतांनी अचानकपणे तेवीस जागा आम्ही लढवू असं म्हटल्यामुळे चर्चा सुरू झाली की जर तेवीस जागा एकटी शिवसेना लढवणार असेल तर मग बाकीच्या पक्षांनी काय करायचं? मुळामध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, या दोन्ही पक्षांनी किती जागा लढवायच्या हाही मुद्दा पुढे आला होता. कारण मुळात जागा आहेत अठ्ठेचाळीस, तेवीस जागा जर गेल्या शिवसेनेकडे तर उरल्या पंचवीस, पंचवीस पैकी मग काँग्रेसकडे किती आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे किती असा मुद्दा पुढे आला होता. आता याचा एक खरं म्हणजे नीट विचार केला पाहिजे की मुळात कोणाकडे किती जागा आहेत आणि किती जागा त्यांनी लढवल्या पाहिजेत, कोणाची किती क्षमता आहे, किती ताकद आहे हे आपण बघितलं पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये जे तीन घटक पक्ष आहेत त्या पक्षांमध्ये मोठा भाऊ शिवसेना आहे असं कागदावर वाटतं आणि ते एका अर्थानं बरोबर पण आहे, कारण शिवसेनेनं मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अठरा जागा जिंकलेल्या आहेत. एवढंच नाही, त्यांनी जेव्हा विधानसभा निवडणूक झाली तर विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा छप्पन्न जागा जिंकलेल्या आहेत. आता हे खरं आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेनं छप्पन्न जागा जिंकल्या, हेही खरं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेनं अठरा जागा जिंकल्या. पण त्याचवेळी हाही विचार केला पाहिजे, हाही संदर्भ फार महत्त्वाचा आहे की तेव्हा शिवसेना भाजपसोबत होती, त्यामुळे भाजपची पण सगळी मतं शिवसेनेला मिळाली हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि शिवसेनेचा तिथे स्पर्धक प्रामुख्याने काँग्रेस होते, राष्ट्रवादी काँग्रेस होते. त्यामुळे जरी शिवसेनेला अठरा जागा मिळाल्या तर तुलनेमध्ये काँग्रेसला एकच जागा मिळाली, राष्ट्रवादी काँग्रेसला चारच जागा मिळाल्या. हे जरी खरं असलं तरी सुद्धा त्यावेळची परिस्थिती पूर्णपणे वेगळी होती हे पण लक्षात घेतलं पाहिजे. संजय राऊतांचं म्हणणं असं आहे की आम्हाला तेवीस जागा हव्या आहेत, ज्या अठरा जागा आम्ही जिंकल्या त्या आणि ज्या पाच जागी आम्ही अगदी क्रमांक दोन वर आहोत, आमची बाजू भक्कम आहे, अशा पाच जिथे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांचा खासदार नाही अशा पाच, त्यामुळे तेवीस जागा आम्हाला हव्यात. मुळामध्ये हे तेवीस जागा त्यांना कुठून समजल्या किंवा कुठून वाटतायत हे माहीत नाही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मुळामध्ये दोन संदर्भ आहेत. पहिली गोष्ट अशी की शिवसेनेनं जेव्हा अठरा जागा जिंकल्या लोकसभेला तेव्हा सोबत भाजप होती, हा एक मुद्दा आहेच. त्यामुळे त्या जागांमध्ये, त्या मतांमध्ये भाजपच्या मतांचा वाटा हा मोठा होता हे लक्षात घेतलं पाहिजे, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की ज्या शिवसेनेनं त्या जागा जिंकल्या ती शिवसेना आता आहे कुठे? कारण शिवसेनेमध्ये उभी फूट पडली आहे, त्यामुळे आता बहुतेक आमदार खासदार हे खरं म्हणजे उद्धव ठाकरेंसोबत नाहीतच. अशा वेळी अशा वेळी त्या जागांवर त्याच जागांवर क्लेम करणं किती शक्य आहे हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे. जेव्हा दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभा निवडणूक झाली तेव्हा शिवसेनेनं अठरा जागा जिंकल्या आणि तेवीस पॉईंट पाच टक्के एवढी मतं शिवसेनेला मिळाली. आणि जागा जिंकल्या कुठल्या? बुलढाणा जिंकली, रामटेक जिंकलं, यवतमाळ, हिंगोली, परभणी, नाशिक, पालघर, कल्याण, ठाणे, मुंबईतल्या तीन जागा आहेत, मावळ, शिर्डी, उस्मानाबाद, रत्नागिरी, कोल्हापूर आणि हातकणंगले अशा अठरा जागांवर शिवसेनेनं विजय मिळवला आणि तेवीस पॉईंट पाच टक्के एवढ्या जागा, एवढी मतं त्यांना मिळाली. तेवीस पॉईंट पाच टक्के मतं ही अर्थातच महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांचा विचार करता सर्वाधिक आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची कामगिरी जी आहे ती लक्षात घेतली पाहिजे की राष्ट्रवादी काँग्रेसला चार जागांवर यश मिळालं, त्यामध्ये बारामती आहे, सातारा आहे, शिरूर आहे आणि रायगड आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसला पंधरा पॉईंट सहासष्ट टक्के एवढी मतं त्यांना मिळाली. काँग्रेसनं सोळा पॉईंट एक्केचाळीस टक्के मतं मिळवली, त्यांना फक्त चंद्रपूरचा जो उमेदवार आहे तो त्यांचा जिंकला आणि बाकी जागी मात्र काँग्रेसला अपयश आलं. काँग्रेसची एवढी वाईट अवस्था आजवरच्या इतिहासामध्ये कधीच झालेली नव्हती. अगदी आणीबाणीनंतर निवडणूक झाली तेव्हा सुद्धा काँग्रेसनं वीस जागा मिळवल्या होत्या आणि तेव्हा अवस्था अशी होती की तेव्हा काँग्रेसची अवस्था फार निचांकी आहे, फार अपमानकारक आहे, म्हणून तेव्हा तेव्हाचे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांना राजीनामा द्यावा लागला होता. एवढी अवस्था वाईट आहे असं मानलं गेलं जेव्हा वीस जागा मिळालेल्या होत्या. आज एकच जागा मिळालेली आहे, त्यामुळे काँग्रेसची अवस्था वाईट आहे हे खरं आहे, पण तरी मतांची टक्केवारी सोळा पॉईंट एक्केचाळीस टक्के.
पुढचा मुद्दा एक लक्षात घेतला पाहिजे की आता त्या अर्थानं काँग्रेसची अवस्था उलटपक्षी खूप चांगली आहे, ऑन पेपर पण आणि ग्राउंडवर सुद्धा. याची कारणं दोन तीन आहेत. पहिली गोष्ट अशी, काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे. rahul gandhi ज्या प्रकारे आता भारत जोडो यात्रा पहिली निघाली, भारत जोडो यात्रा दुसरी आता निघते आहे, या सगळ्याचा परिणाम जो आहे त्यामुळे rahul gandhi ंची प्रतिमा आता उजळ झालेली आहे, बदललेली आहे. हा पहिला भाग आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तेलंगणाची निवडणूक जिंकली, कर्नाटक जिंकलंय, शेजारची दोन राज्य जिंकल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा वेगळ्या प्रकारचं वातावरण आहे. आणि आता जे सर्वेक्षण होत आहे त्या सर्वेक्षणांमध्ये सुद्धा महाविकास आघाडीची अवस्था ही बरीच चांगली आहे महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये काँग्रेसचा वाटा अर्थातच मोठा आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे, काँग्रेस हा एकमेव पक्ष आहे महाविकास आघाडीतला की ज्यामध्ये फूट पडलेली नाही. नेते सोडून गेले असतील पण काँग्रेस अभेद्य आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये, राज्यसभा निवड विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या प्रकारचं यश मिळालं तिथले आमदार त्यांना सोडून गेलेले नाहीयेत. त्यामुळे मला असं वाटतं की काँग्रेसची अवस्था चांगली आहे. आणखी एक विचार केला पाहिजे की जेव्हा दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक झाली तेव्हा त्या लोकसभा निवडणुकीमध्ये क्रमांक दोन वर जे उमेदवार होते त्यामध्ये पक्षांची अवस्था कशी होती हाही विचार केला पाहिजे. म्हणजे काँग्रेसनं एकच जागा जिंकली हे खरं आहे, पण एकोणीस जागांवर काँग्रेसचा उमेदवार क्रमांक दोन वर होता आणि अनेक ठिकाणी निसटत्या मतांनी त्याचा पराभव झाला. याचा अर्थ असा आहे एकोणीस अधिक एक म्हणजे वीस जागांवर काँग्रेसची अवस्था ही तशी बरी आहे, चांगली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा चार जागा जिंकल्या आणि सतरा जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस क्रमांक दोन वर आहे. याचा अर्थ एकवीस जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसची अवस्था बरी आहे. शिवसेनेने अठरा जागा जिंकल्या आणि आठ जागांवर ते क्रमांक दोन वर होते, म्हणजे सव्वीस जागांवर शिवसेनेचं एकूण बरं आहे, अवस्था चांगली आहे. आणि वंचित बहुजन आघाडीचा उल्लेख आपण करत असतो. वंचित बहुजन आघाडी दोन ठिकाणी क्रमांक दोनची मतं त्यांना मिळाली, क्रमांक एक वर ते कुठेच नव्हते. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीची अवस्था या तीन पक्षांच्या तुलनेमध्ये तशी एकूण बरीच बिकट आहे, किंवा या किंबहुना या तीन पक्षांशी तुलना करता येणार नाही अशी आहे. जवळपास आठ टक्के मतं वंचित बहुजन आघाडीला मिळाली, पण एकही उमेदवार त्यांचा जिंकला नाही. एम I एमचे इम्तियाज जलील जिंकले औरंगाबादमध्ये, ते वंचित सोबत तेव्हा होते, त्यामुळे ते यश वंचितचं मानता येऊ शकतं. तो अपवाद वगळला तर बाकी कुठेही त्यांना यश मिळालं नाही. खुद्द प्रकाश आंबेडकर सोलापुरात उभे राहिले, त्यांच्या बालेकिल्ल्यात अकोल्यात उभे राहिले, दोन्ही ठिकाणी त्यांचा पराभव झाला. क्रमांक दोन वर वंचित दोन ठिकाणी होते. आता हे सगळं खरं आहे. याचा विचार करताना एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की जेव्हा शिवसेना असं म्हणते की अठरा जागांवर आम्ही क्रमांक एक वर होतो, आम्ही जिंकला, ज्या आमचा उमेदवार जिंकला आणि आमचे खासदार झाले अठरा, त्याच्यामध्ये एक मुद्दा असा आहे की मुळामध्ये जर तुम्हाला लोकसभेमध्ये एवढं यश मिळालं, आता ती लोकसभा ती ही लोकसभा याच्यामध्ये बराच काळ बऱ्याच गोष्टी घडून गेलेल्या आहेत. मध्या मधल्या काळामध्ये एक विधानसभा निवडणूक पण झालेली आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय झालं त्याचा विचार केला पाहिजे.
शिवसेना खरं म्हणजे विधानसभा निवडणुकीचा विचार करता, लोकसभा निवडणुकीचा विचार करता शिवसेनेला एकशे पाच ठिकाणी म्हणजे एकशे पाच विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेला मताधिक्य मिळालेलं होतं लोकसभा निवडणुकीमध्ये. प्रत्यक्ष विधानसभा निवडणुकीमध्ये जागा मिळाल्या छप्पन. लोकसभा निवडणुकीचा विचार करता राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त तेवीसच जागी विधानसभा मतदारसंघामध्ये मताधिक्य मिळालेलं होतं. प्रत्यक्षात त्यांना जागा मिळाल्या, त्यांनी जागा जिंकल्या त्रेपन्न. आणि काँग्रेसला फक्त बावीस विधानसभा मतदारसंघांमध्ये मताधिक्य होतं, त्यांना जागा मिळाल्या पंचेचाळीस. याचा अर्थ असा आहे की लोकसभा निवडणुकीच्या तुलनेमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची अवस्था दुपटीनं अधिक चांगली झाली आणि उलटपक्षी शिवसेनेची अवस्था तशी बऱ्यापैकी वाईट झाली. हा पण मुद्दा महत्त्वाचा आहे. या सगळ्याचा विचार करता शिवसेनेला तेवीस जागा आम्ही जिंकू असं काही क्लेम करता येणार नाही, असा दावा करता येणार नाही. या सगळ्यांचाच विचार करायला पाहिजे. पण काही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. मुळामध्ये दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक झाली तेव्हा भाजप शिवसेना एकत्र लढले, काँग्रेस राष्ट्रवादी सुद्धा एकत्र लढले. भाजप शिवसेना एकत्र लढल्यानंतर त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये यश मिळालं, राज्यात सुद्धा केंद्रात सुद्धा त्यांचं सरकार आलं केंद्रामध्ये. विधानसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणुकीमध्ये अर्थातच भाजप आणि शिवसेना एकत्रच होते, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस हेही एकत्र होते. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेना यांना युतीला चांगल्या जागा मिळाल्या, बहुमत मिळालं. पण त्यानंतर उद्धव ठाकरेंनी शिवसेनेनं भाजपपासून दूर जाण्याचा निर्णय घेतला. नंतर काय घडलं आपल्याला माहित आहे. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना हे तिघे एकत्र आले, त्यांनी mahavikasaghadi सरकार स्थापन केलं. uddhav thackeray मुख्यमंत्री झाले. uddhav thackeray मुख्यमंत्री झाले, पण त्यानंतर उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेलं, mahavikasaghadi सरकार कोसळलं, शिवसेनेमध्ये शिवसेनेमध्ये उभी फूट पडली. आणि ही जी उभी फूट आहे ती फार महत्त्वाची होती. ही उभी फूट पडल्यामुळे काय घडलं याचा विचार केला पाहिजे. शिवसेनेमध्ये उभी फूट पडली, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेलं आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे दोन गोष्टी घडल्या. एक म्हणजे उलटपक्षी उद्धव ठाकरेंच्या विषयीची सहानुभूती वाढली. दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे शिवसेना फुटली हे खरं आहे, पण शिवसेना फुटल्यानंतर आमदार खासदार हे बऱ्यापैकी गेले एकनाथ शिंदेसोबत, पण केडर आणि मतदार हे मात्र राहिले बऱ्यापैकी उद्धव ठाकरेंसोबत, असं मानायला जागा आहे. असे काही पुरावे मिळतात, असे काही सर्वेक्षणं होत आहेत. हा सगळा विचार केला तर उद्धव ठाकरेंचं एकूणच व्यक्तिमत्व म्हणजे मुख्यमंत्री असणारे uddhav thackeray यापेक्षाही मुख्यमंत्रीपद गेलेले uddhav thackeray हे फारच महत्वाचे नेते झाले. आज अशी अवस्था आहे, महाविकास आघाडीमधले सगळ्यात महत्वाचे नेते हे uddhav thackeray आहेत. महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक सहानुभूती कुठल्या नेत्याच्या बद्दल असेल तर ती उद्धव ठाकरेंबद्दल आहे. महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक सभा किंवा सर्वाधिक मासबेस आत्ता कोणाच्या सोबत असेल तर तो उद्धव ठाकरेंसोबत आहे असं म्हणायला जागा आहे. अशा वेळी uddhav thackeray आदित्य ठाकरे हे महत्त्वाचे नेते म्हणून पुढे आलेले आहेत. शिवसेनेचं त्या अर्थानं महत्त्व वाढलेलं आहे, पण ग्राउंडवरची अवस्था मात्र फार वेगळी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार गेले, अजित पवारांच्या विरोधामध्ये म्हणजे अजित पवार भाजपसोबत गेले, अजित पवारांच्या विरोधामध्ये बऱ्यापैकी आता चर्चा सुरू आहे, त्यामुळे शरद पवारांना सहानुभूती मिळते आहे वगैरे वगैरे. पण त्याचं नक्की काय होणार तेही बघितलं पाहिजे, नक्की परिणाम काय होणार आहे. काँग्रेसची अवस्था काय आहे हे आपण बघितलं आहे. मुद्दा असा आहे की आता आता ज्या प्रकारची सर्वेक्षणं होत आहेत त्या सगळ्या सर्वेक्षणांचा निष्कर्ष असा आहे की महाविकास आघाडीबद्दल सर्वसामान्य मतदारांच्या मनामध्ये एकूण भावना चांगली आहे, सहानुभूती आहे. पक्षात फूट पडणं कुठल्याही पक्षामध्ये हे मतदारांना आवडलेलं नाही. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेमध्ये फूट पाडली ते आवडलं नाही, त्याचप्रमाणे अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडली तेही मतदारांना आवडलेलं नाहीये. याचा अर्थ असा आहे की साधारणपणे आत्ता या पक्षांच्या अनुषंगानं विचार करता जी अवस्था आहे, जी सहानुभूती आहे ती उद्धव ठाकरेंच्या बद्दल आहे, ती sharad pawar आंच्या बद्दल आहे आणि त्याचा फायदा या दोन्ही पक्षांना होऊ शकतो, दोन्ही नेत्यांना होऊ शकतो. शिवाय मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे काँग्रेस. त्यामुळे महाविकास आघाडीची एकूणच अवस्था चांगली आहे आणि लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी खूप चांगलं परफॉर्म करेल असं साधारणपणे कयास आहे, असा अंदाज आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये तर चित्र आणखी बदलेल, चित्र आणखी वेगळं असेल, कारण तेव्हा पूर्णपणे राज्यातलेच मुद्दे असतील. लोकसभा निवडणुकीमध्ये राम मंदिराचा मुद्दा असेल, नरेंद्र मोदी हा पण चेहरा असेल, त्यामुळे कदाचित भाजपला थोडासा फायदा होऊ शकतो. पण तरीसुद्धा महाविकास आघाडी चांगली कामगिरी करेल असं आत्ताच वाटतंय, असे अंदाज पुढे येतात, अशी सर्वेक्षण होत आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये तर चित्र आणखी वेगळं असेल आणि महाविकास आघाडीला खूपच फायदा होऊ शकतो. पण याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी परस्परांशी बोलून संवाद करून जागा वाटपाचं सूत्र निश्चित केलं पाहिजे. थोरला भाऊ कोण याच्यावर आत्ता अडून राहायचं कारण नाही. आकड्यांचा विचार केला तर शिवसेना हा थोरला भाऊ आहे आणि म्हणूनच शिवसेनेला महाविकास आघाडी सरकारमध्ये मुख्यमंत्रीपद मिळालं, हे बरोबर आहे. पण आज uddhav thackeray त्या अर्थानं सहानुभूती, लोकप्रियता या अर्थानं बरेच वर असले तरी सुद्धा आकड्यांच्या अनुषंगानं त्यांचा पक्ष आता बराच मागे गेलेला आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार करताना sharad pawar यांच्या नेतृत्वाविषयी, त्यांच्या चेहऱ्याविषयी वेगळं बोलण्याची आवश्यकताच नाहीये. एवढा महत्त्वाचा चेहरा आहे, एवढा महत्त्वाचं नेतृत्व आणि महत्त्वाचा नेता आहे, राष्ट्रीय स्तरावरचे नेते sharad pawar आहेत, हे सगळं खरं आहे. पण फुटीनंतर शरद पवारांकडे सुद्धा त्या अर्थानं फार आकडे नाहीयेत. काँग्रेसची अवस्था लोकसभा निवडणुकीचा विचार करता, विधानसभा निवडणुकीचा विचार करता काँग्रेस राज्यामध्ये अगदी तिसऱ्या क्रमांकावर आहे, हे खरं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये जागा मिळाल्या पंचेचाळीस, त्या या दोन पक्षांपेक्षा कमी होत्या. लोकसभा निवडणुकीमध्ये जागा जिंकले एक, त्या अर्थातच या दोन पक्षांपेक्षा कमी होत्या. हे सगळं खरं असलं तरी आज काँग्रेसची अवस्था उलट पक्ष अधिक सशक्त, अधिक भक्कम आहे, हाही विचार केला पाहिजे. त्यामुळे नीटपणे या तिघांना जागा वाटपाचं सूत्र, फॉर्म्युला ठरवावा लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बंडखोरी होणार नाही याचा विचार करावा लागणार आहे, कारण मुळामध्ये एकास एक उमेदवार देणं हे आव्हान आत्ता महाविकास आघाडीच्या समोर आहे. एकास एक उमेदवार दिला गेला तर महाविकास आघाडीला फायदा होईल, त्या तुलनेमध्ये भाजपला फटका बसेल असं सर्वेक्षण सांगतायत. त्या अनुषंगाने काय होईल माहिती नाही. एनिवे, आता महाविकास आघाडीचे नेते दिल्लीमध्ये एकत्र येतील, चर्चा होईल आणि ठरेल कोणाला किती जागा मिळतील आणि कोणाला कोणाचं काय नक्की स्थान असेल हे सगळं ठरेलच. पण ते ठरताना मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करत हे जागा वाटप झालं पाहिजे असं एकूण दिसतंय. जर यामध्ये काही चूक केली महाविकास आघाडीनं तर मात्र आलेली संधी ते गमावू शकतात. काय होते बघूया. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा. एनिवे, भेटू.